शिवाजीनगर शिवाजीनगर कसं बोलतो ना त्याच्यावरूनच कळलं तुला तुझी काय कॅटेगरी आहे आणि तू किती आणि तू किती तू किती कसं बोलतोयस ते कळलं नाही?
हां, काय काय सांगू मग? का छत्रपती शिवाजी महाराज म्हणू?
नाही ते हा
छत्रपती शिवाजी महाराज म्हणू का?
हा मग काय म्हणणार, शिवाजी बोलणार का?
ज्यावेळेस लोक कमेंट करतात का नाही, अस्तगफिरुल्ला, मग तू मुस्लिम नाही,
अरे.
नाही.
आणि ज्यावेळेस त्यांच्या आयडी मध्ये आपण जातो तर त्या दुसऱ्या बायकांच्या बरोबर ह्यांनी ड्यूट केलेलं असतं. ना एका व्यक्तीला आहे ना एवढा प्रॉब्लेम लागला का नाही, आणि तो प्रॉब्लेम कशाचा आहे की तुमची वहिनी जी टिकली लावते, कुंकू लावते, किंवा मी नाम ओढतोय, चंद्रकोर लावतोय, मी हिंदू धर्माबद्दल व्हिडिओ बनवतोय, बौद्ध धर्माबद्दल व्हिडिओ बनवतोय, म्हणजे आमच्या घरात पण हे असलं जातपात असलं काय मानत नाही.
बरोबर.
म्हणजे जे ते आहे ते आपलीच आहेत आणि आपल्या पृथ्वी तलावर दोन जाती, स्त्री आणि पुरुष, याच्या व्यतिरिक्त काही नाही, हे आमचं अख्खं कुटुंब मानतं.
म्हणजे मी टिकली लावली, गंध लावला, काय लावला तर तो मला वाईट वाईट कमेंट करतोय, अश्लील कमेंट करतोय आणि मी त्याला बऱ्याच वेळेस इग्नोर पण केले. मी म्हणलं कशाला असल्या नालायक माणसाला आपण कमेंट करायचं, रिप्लाय द्यायचं, म्हणून मी सोडून दिलं. तर आता तर जास्तच केलं त्या माणसानं. मग आता पण काय करायचं त्या माणसाला, आणि त्या माणसानं एवढा नालायक माणूस, नीच माणूस आहे की त्यानं स्वतःहून आम्हाला नंबर पण पाठवला की करा मला आता, म्हणजे किती त्याचं डेअरिंग.
कमेंटमध्ये नंबर पाठवला, कमेंटमध्ये नंबर त्यानं सेंड केलाय, म्हणजे एवढी त्या व्यक्तीला एवढी मस्ती त्याच्या अंगामध्ये. पहिली गोष्ट म्हणजे बघा, तो नाव त्याचं कमेंट केली का नाही, आणि तो स्वतः त्याला हा त्याला ब्लॉक पण मारला असता, रिपोर्ट पण केला असता, त्याचा विषय पण घेतला नसता, पण तो त्याच्या आयडीवर महाराष्ट्र पोलीस असं त्यानं टाकलेलं. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या प्रत्येक कमेंट खाली कमेंट करतोय महाराष्ट्र पोलीस.
महाराष्ट्र पोलीस असला म्हणून त्याला काही लायसन नाहीये, त्यामुळे त्या माणसाची आता आपण काय करायची मस्ती जिरवायचीच जिरवायचीच.
कशाहून तो महाराष्ट्र पोलीस आहे, कशाहून आज आज एखादा सरकारी जो कर्मचारी असतो ना, तो असलं काही करत नाही, माहितीसाठी सांगतो.
हा तेच
माझ्या फेसबुकवर किंवा माझ्या इंस्टाग्रामचे जे पोस्ट आहेत ना, त्या जरा एक एक आठ महिन्याचे नऊ महिन्याच्या पाठीमागचे जे माझ्या पोस्ट आहेत ना, ते जरा चेक करून किंवा त्याला साथ देणारे काय असतील एक्स वाय झेड व्यक्ती, तर आहे ना फक्त पोलिसांच्यासाठी ना मी व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे आणि त्यामध्ये ना दोनशे छत्तीस लोक आहेत ना त्यामध्ये. आज ते आज त्याच्यावर कशा प्रकारचे विचार चालतात, काय होतं, मी त्यांना कशा प्रकारची माहिती देतो, माझ्याजवळचं नॉलेज मी त्यांना कशा प्रकारे शेअर करतो, हे चालतं.
मला काय म्हणायचे, असली जी नालायक माणसं आहेत त्यांनी तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही बघू नका. आम्ही काही कोणाला फोर्स करत नाही की नाही बाबा तुम्ही सर्च करा, सुलेमान एम एच करा, रुमाना एम एच करा आणि सर्च करून आमचे व्हिडिओज बघा.
फॉलो पण करत नाही तो.
फॉलो पण करू नका, तुम्ही व्हिडिओ पण बघू नका. बॅड कमेंट कशासाठी करायचे?
त्याने आठ दिवसापूर्वी त्यानं काय केलंय, आठ दिवसापूर्वी त्याने मोबाईल नंबर कमेंट केला होता, पण तो काय बघितलाच नाही. पण त्याने काय केलं नंतर माझ्या आणि माझ्या बहिणीच्या म्हणजे दीदीच्या आपल्या त्या व्हिडिओ खाली परत उकसवलं मला की तू फोन केला नाहीस मला. म्हणजे हा या कॅटेगरीचा आहे, तर त्याला आपण डायरेक्ट फोन लावूया आणि तो नक्की असं का करतोय म्हणजे त्याला आम्ही ही लावतोय. आता तो महाराष्ट्र पोलीस स्वतःला बोलतोय, पोलिसाची एकच जात असते ती म्हणजे असते खाकी आणि पोलीस, याच्या व्यतिरिक्त त्यांना कुठलीच जात नसते, कुठलीच जात नसते, त्यांना सर्व जाती समान असतात म्हणून ते पोलीस असतात.
बरोबर.
आणि तू असा कुठला पोलीस आहे, फेसबुकवर जर तुम्ही बघितलं तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की त्याच्या फेसबुकचे जे पेज आहे त्या पेजवर त्याने टाकलेलं आहे पुणे पोलीस, सोलापूरचा राहणार आहे. तर आता नक्की जर तो पुणे पोलीस असेल तर हा व्हिडिओ मी नक्कीच नक्कीच हा मी पुण्याचे जे आपले एस पी साहेब आहेत त्यांना हा सुद्धा व्हिडिओ मी मेन्शन करणार आहे आणि त्यांच्यापर्यंत सुद्धा ही बातमी आपण पोहोचवणार आहे की नक्की त्यांच्या जे काही स्टाफ आहे हा कशा प्रकारे सामान्य जनतेला म्हणजे जे काही बोलतो ना आपण रक्षकच बनला भक्षक अशा प्रकारे हे चाललेलं आहे. तर डायरेक्ट मी त्याला फोन लावतो.
त्याला वाटत असेल मी पोलीस आहे म्हणजे त्याला ऑथॉरिटी आहे, कोणाला पण आपण वाईट कमेंट करू शकतो, तर तसं नाहीये बाळा, तुला दाखवतो आता आम्ही.
हम्म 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 पुन्हा लावतो.
हॅलो.
हॅलो,
हां.
Suleman Pathan बोलतोय, तोफिक नदाब बोलतोय का?
हो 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 हो.
कशाबद्दल तू माझ्या बायकोला कमेंट करतोयस रे त्याच्या आयडीला?
काय म्हणू ना?
अरे बाबा, महाराष्ट्र पोलीस आहेस ना तू?
हो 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 बोल ना.
कुठे पोलीस कुठे कुठे पोलीस आहेस तू?
Suleman Pathan. हां बोल.
कोणते कोणत्या
शिवाजीनगरला पुण्याला आहे. हो, शिवाजीनगर हेडक्वार्टरला पुण्याला आहे.
कुठे?
बोल ना.
छत्रपती शिवाजीनगर का शिवाजीनगर फक्त?
हां, अरे शिवाजीनगर पुण्यात आहे रे बाबा, बोल.
अच्छा, आणि अं, कोणतं तिथं एस पी ऑफिस कोणतं येतं?
हां हां अगोदर ऐक ऐक तर अगोदर आहो जाऊन बोल, ठीक आहे.
नाही नाही, ऐक,
ऐक, अरे तुला बोलू नको, आहो जाऊन बोल.
तू तू लेडीजच्या अकाउंटला अश्लील कमेंट करशील, जातीवादीच्या कमेंट करशील का? तर आम्ही हिंदूंच्या बद्दल, बौद्धांच्या बद्दल टिकली लावून, कुंकू लावून, चंद्रकोर ओढून, नाम ओढून आम्ही व्हिडिओ बनवतो, म्हणून तू काही कमेंट करणार का माझ्या बायकोला?
अरे कर ना मग. अरे असल्या मग ऐक ताईला मी ऐक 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 हां
ऐक एक सेकंड, हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुझा व्हिडिओ शूट होतोय आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुझ्या एस पी साहेबांना तो टॅग केला जाणार आहे, मेन्शन केला जाणार आहे, म्हणून म्हणून तुला विचारतोय, तू सध्या कोणत्या ऑफिस कोणत्या ऑफिसच्या अंडर तू आहेस?
ऐक मी हां ऐक ऐक सगळे ऐक ऐक हे मी सगळे डिटेल देतो, ऐक.
कोणता एस पी ऑफिस आहे तुला तिथे सांग मला, चल. हा बोल.
जास्त बोलू नको त्याबद्दल. मी ताईला असली काय तुला अरे तुरेनं काय आव काय हां
ते सगळे सगळं हा सगळे पुरावा आहे.
सगळे आमच्याकडे पुरावा आहे. तुम्ही.
तुझा काय संबंध? तू ना आमचा फॉलोवर, तू सर्च करूनच तू सर्च करून आम्हाला कमेंट करतोय, तू पोलीस आहेस का नाही?
हां
तुला अक्कल नाही का?
ऐक तर मी काय सर्च ऐक सर्च करून काय केलं मी?
मी सांगतोय काय, तू आमचा फॉलोअर पण नाहीयेस.
हां
तू आमच्या I D search करून आम्हाला तू कमेंट करतोय. मला एक सांग, तू पोलीस आहेस का नाही?
काय म्हणू ना मी? ऐक तर ते व्हिडिओ बघून तुला
तू जनतेचा रक्षक आहेस का नाही एवढंच सांग.
हो
मग जनतेचा रक्षकच तू भक्षक बनतोयस का बायकांचा?
होय रे.
बायकांचं मी ताईला काय रे तुला ना बोललो का काय? हा बाबा उलट बोललो, काय बोललो ताईला विचार.
हा ए ए, एक मिनिट एक मला.
तू मला अरे तुरेनं बोलला का अश्लील कमेंट केली, त्याचे सगळे आमच्याकडे पुरावे पण आहेत.
अस ते अश्लील जे जे अश्लील जे कमेंट केले ना ते
तू सगळे ते स्टोअर करून ठेवलेले आहेत. तुझा काय संबंध येतो?
हा ऐक एक सेकंड, तू आहे ना, तू डीपीला तुझाच फोटो आहे का तो?
वाचून दाखव मला एकदा. हां ऐक तर मी काय म्हणतोय ते डीपीचं सोड.
मी विचार, माझा प्रश्न काय आहे, पोलीस आहेस का नाही?
अरे बाबा मी मी ते बाबा मी प्रश्न तुला विचारणार, तू मला उत्तर दे.
तुझ्या संयम नाहीये का?
मी काय अश्लील जे कमेंट केलंय ना ते मला एकदा सांग.
मी तुला काय बोलतोय, तुझा जो व्हॉट्सअप, तुझा जो इंस्टाग्रामचा जो डीपी आहे.
ऐक तर मी काय म्हणतोय, मी अश्लील जे कमेंट केलंय ना जे मला वाचून दाखवतो एकदा, अजून एकदा.
हा बोल. हा अरे तू अश्लील केल्या, जाती धर्माबद्दल सुद्धा केल्या. आम्ही कमी आम्ही आ आ?
काय म्हणू ना, काय जाती धर्मात दुसऱ्या जाती धर्माबद्दल काय उलट बोलले मला हे कर.
तू मुसलमानाचा आहेस का? हिंदूंच्या बद्दल काय वेळ टिकलीत कशाला लावतोय
तू टिकली कशाला लावतोस? तू पैशांसाठी बायकोला
मी टिकली बी
ना?
लावतो.
ऐक, मी टिकलीबद्दल ऐक, मी टिकलीबद्दल कायच म्हटलं नाही.
का बोलतोय तू? अरे कमेंट डिलीट करतो तू, कमेंट डिलीट कमेंट करून तू डिलीट मारतो.
कमेंट मला नाही नाही ऐक तर मी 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 काय म्हणतोय सुलेमान, सुलेमान ऐक ऐक सुलेमान, मला मला ऐक ऐक सुलेमान ऐक माझं तू, ठीक आहे.
एवढा एवढ्या नीच प्रवृत्तीचा आहे आणि तू तू किती नीच माणूस आहेस ना, हे याच्यावरूनच कळालंय की तू एक महाराष्ट्र पोलीस स्वतःला बोलून घेतोय. नीट नीट बोल, नीट बोल. हा मी मी सांगतोय तू पिक मी काय बोलतोय, तू तू महाराष्ट्र पोलीस आहे.
मी जे नाही नाही अश्लील जे तुला कमेंट काय केलंय मला वाचून दाखव.
महाराष्ट्र पोलीस म्हणजे पब्लिकला दम देतोय का तू? महाराष्ट्र पोलीस आहे.
मी काय म्हणतोय, ए बाबा मी दम देत नाही, आम्हाला संयम कसं ठेवायचं?
अरे मग तू महाराष्ट्र पोलीस असून तू असले असले चाळे का करतोय तू जातीवाद करायचे?
अरे अरे आम्हाला शपथविधी घेताना आम्हाला सगळ्यांना संयमीनं आणि हिच्यानं ठेवायचं.
आणि मग तुला लाज वाटाय पाहिजे त्या शक्तीची सुद्धा. हा
अरे मी काय म्हणतोय, तू जास्त बोलू नको, लाज बीज काढू नको माझी तू.
तू जास्त तुला लाज वाटाय पाहिजे, लाज वाटाय पाहिजे तुला.
ऐक मी काय म्हणतोय, मी जे अश्लील कमेंट केले ना मला तू वाचून दाखव, सांग.
हा शिव्या देतोय, शिव्या देतोय तू.
काय शिव्या दिला?
हा अरे शिव्या
हे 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 असलं चुकीचं बोलू नको, हे
चुकीचं बोलत नाहीये.
देतोय. अरे तू तुझी काय भाषा नाही नाही मी सांगतोय काय, तुझ्या ज्या काही कमेंट आहेत का नाही त्या कमेंट कमेंट सुद्धा मी स्क्रीनशॉटला मी लावणार आहे.
वाचून दाखव ना. हां
लावणार आहे, लावणार आहे.
हां
मी काय म्हणतोय, तुझ्या कमेंट सुद्धा मी स्क्रीनशॉटला युट्यूबला लावणार आहे. फक्त मला तुझ्या जर बुडात खरंच दम असेल आणि खराच तू मर्द असशील तर फक्त आहे ना तू आत्ता कोणत्या एस पी ऑफिसच्या अंडर तू पोलीस आहेस ना तेवढंच फक्त सांग.
हां हां मी काय तुला जास्त ते तेवढं माझं मी डिटेल देणार आहे.
अरे हे बघ, म्हणजे तुझ्या बुडात दम नाही. मी तुला प्रश्न काय केलाय?
ए मी काय म्हणतो ना तुला ते जे अश्लील जे काय ते वाईट तुला कमेंट केलंय ना ते मला एकदा फक्त वाचून दाखव.
अरे तू हे बघ, तू शिवाजीनगर शिवाजीनगर कसं बोलतोय ना त्याच्यावरूनच कळलं तुला तुझी काय कॅटेगरी आहे आणि तू किती आणि तू किती तू किती कसं बोलतोयस ते कळलं नाही?
हां काय काय सांगू मग? काय छत्रपती शिवाजी महाराज म्हणू?
नाही तेच. हा
छत्रपती शिवाजी महाराज म्हणू का?
हा मग काय म्हणणार, शिवाजी बोलणार का? अरे ए नाही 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 त्याच्यावरून तुझी लायकी काढेल.
अरे बाबा ऐक तर
तू फक्त एक सांग, मी बोलतोय काय, तू फक्त एकच बोल, तू फक्त एकच बोल, तू कुठल्या एस पी ऑफिसच्या अंडर येतो?
ऐक तर ऐक तर हां काय हां
माझा प्रश्न काय आहे तुला, तू कोणत्या एस पी ऑफिसच्या अंडर येतो तेवढंच बोल.
हां इथं तर चुकता हो तुम्ही सगळेजण.
अरे इथं तर चुक
चुकायचा प्रश्न नाहीये. तुझ्या जर बुडात दम असेल ना,
छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे कधी पण आणि
सांग, आदर
हो बरोबर आहे
असणार आहे मरेपर्यंत,
आहे तुझा दिसला, आदर
की हा तो दिसला, पण तू आता
ठीक आहे.
आदर दिसला म्हणून शिवाजी शिवाजी करतोय का? अरे आणि तुला तेच टोचतंय.
अरे शिवाजीनगर चौकी रे, शिवाजीनगर चौकी.
आम्ही आम्ही जे व्हिडिओ बनवतोय ते प्रत्येक व्हिडिओ खाली आम्ही महाराजांचा व्हिडिओ बनवू दे, बाबासाहेबांचा व्हिडिओ बनवू दे, माझ्या बायकोला लावू दे, कुंकू लावू दे, तरी सुद्धा तेच चालतंय, तरी सुद्धा तुझं तेच चालतंय.
अरे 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 बनव ना मग, मला आम्हाला आदर आहे त्याबद्दल.
म्हणजे त्याचं काय लिमिट असलं पाहिजे ना.
अरे मी सुलेमान काय म्हणतोय, तू बनव ना, आदर आहे त्याबद्दल आम्हाला.
अरे आदर आहे पण तुला कळाय पाहिजे ना. मी तुला प्रश्न काय केलाय, तुझ्या बुडात दम असेल तर सांग ना, तू खरायस का नाही?
काय म्हणू ना, क्या आणि क्या.
मी सांगतोय काय, तू खरायस का नाही? तू खरायस ना तर फक्त तू कोणत्या एस पी ऑफिसच्या अंडर येतोयस तेवढंच फक्त बोल.
हा मी काय म्हणतोय तुला, नीट ऐक माझं तू.
अरे माझा प्रश्न तर आहे, अरे माझा प्रश्न तर ऐक, तू कोणत्या एस पी ऑफिसच्या अंडर येतोय,
हट जा. हा
कोणत्या एस पी ऑफिसच्या अंडर येतोय ते फक्त बोल.
मी मी काय म्हणतोय, ते जे कमेंट आहेत ना मला एकदा सेंड कर माझे स्क्रीनशॉट काढून.
सोपा प्रश्न आहे. अरे राजा, अरे बाळा,
पोलीस तू आहेस मग तुला ऑथॉरिटी आहे का लेडीजला कसे पण अश्लील कमेंट करायचे किंवा जातीवादावरून जाती धर्मावरून बोलायचं?
हा
तुला ऑथॉरिटी दिली आहे का सरकारनं?
ते त्या दिवशी परत तुम्हाला एक कमेंट ऐक, त्या दिवशी परत तुम्हाला एक कमेंट केली, तू मुस्लिम नाही, तू मुस्लिम नाही तू बोललास, म्हणजे मी कोण आहे रे बाबा?
अरे बाबा एक काय हे सुलेमान सुलेमान हा हा
मी मुस्लिम नाही, तू मुस्लिम नाही म्हणजे याचा अर्थ सांग मला काय. चल बोल याचा अर्थ. तू ही पण कमेंट केली मला, मी मुस्लिम नाही, सांग त्याचा अर्थ आता.
हा आपला मुस्लिम धर्म ऐक, आप, आपले मुस्लिम धर्म असले व्हिडिओ बनायला आपले कोई ये देता है क्या ऐसा?
मी तू मुस्लिम नाही याचा अर्थ सांग. अरे बाळा, अरे बाळा, मग आपला मुस्लिम धर्म लेडीजच्या व्हिडिओ खाली असल्या कमेंट करायला अथॉरिटी देतो का?
हं?
आपला जो काय आपला तू जो पोलीस आहेस, तू बोलतोस की मी शपथ खाल्ली या, हा?
ते काय असले? अरे तू आज अजून तू मागं चाललंय बघ, अजून मागं चाललंय बघ तू.
अरे मी बोलतोय काय, तुझी तुझी बोलतोयस का नाही?
ताईला मी ऐक आधी ऐक तर
ऐक ऐक,
तू केलेली, तू ऐकून घ्या, तू अजून एक कमेंट केलेली की पैशांसाठी बायकोला नाचवतो.
लेडीजचा आम्हाला आदर करायची. हा
माझ्या नवऱ्याला पटतं म्हणून मी नाचते, तुझं काय जातं रे बाबा?
हा हा
पैशांसाठी
बायकोला नाचवतो म्हणून.
तुझ्या प्रत्येक तुझं ना सगळं पुरावा दाखवणार, तुझी काय लायकी ना ते दाखवतो.
शक शक्य नाही, शक्य नाही. ए बाबा, ए सुलेमान, सुलेमान हे शक्य नाही,
तुझी काय ए नीट नाही नाही नीट बोल, नीट बोल. तू महाराष्ट्र पोलीस असशील ना तर तुझ्या तर फक्त बोल तू की तू मी या एस पीच्या अंडर आहे.
सुलेमान शक्य नाही, ए सुलेमान शक्य नाही. ऐक माझी गोष्ट, असले मी कमेंट केलेली नाही
अरे तुझ्या गोष्टी तुझ्याजवळ, आणि तू किती निर्लज्ज माणूस आहेस ना ते दिसलेलं आहे.
आणि माझे माझे कमेंट माझ्याजवळ.
आणि फक्त हे बघ ऐक, आता तो जो काय इंस्टाग्रामला काय डीपी आहे तो तुझा आहे का कुणाचा आहे आम्हाला माहित नाही, तो व्हिडिओमध्ये पोस्ट होणार आहे. दुसरी गोष्ट, पुण्यातील जेवढे पण एस पी ऑफिस असतील सर्वांना ते सर्वांना तुझा हा व्हिडिओ आम्ही मेन्शन करणार आहे.
हां
नंतर पुढचा विषय आपण पुढे बघून घेऊया, त्याला तू जिम्मेदार असणार आहेस, त्या दिवशी आम्हाला काय घेणं देणं नाहीये.
पाठव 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 पाठव
हा हा पाठवणार पाठवणार. आणि तू तू शिवाजी शिवाजी सुद्धा कसं बोलतोय ते सुद्धा तुझं सर्व आम्ही आहे असं दाखवणार आहे.
हं
त्यामध्ये काही स्किपेबल नसणार आहे, एडिटिंग नसणार आहे, काय नसणार आहे, कारण तुझी तुझी कॅटेगरी काय आहे, तुझं तुझं उद्देश काय आहे ना, हे सर्व आपण जनतेसमोर मांडणार आहे, कारण तू पब्लिक प्लेसमध्ये तू कमेंट केलीस.
तू पा चालेल चालेल, पाठव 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 पाठव. अरे त्याबद्दल त्याबद्दल मला माझ्या ऐक तर माझ्या नाही नाही त्याबद्दल माझ्या मनात किती आदर आहे काय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज.
अरे हो हो दिसला आदर. अरे तुझ्या मनात जर आदर असता ना तर महाराज हे सर्व जातींना मानायचे,
हो
तू आता म्हणला
तर तू तर तू मुस्लिम बिस्लिम केलंच नसतंस.
मग
हा नाही,
अरे मी ते ऐक, अजून तू मागं चाललाय बघ, तुला तेच कळेना झालंय.
अरे अरे मागं चाललाय तू पुढं चाललायस का? होय रे, तू मुस्लिम आहे की ह्याचा अर्थ काय?
हं? तू ठेव आता, चल. ते तुला काय करायचं करून घे.
अरे काय करायचं म्हणजे?
हं.
म्हणजे तुम्ही आमच्या खाली
हा
चल चल,
कमेंट कराल आणि त्याला आम्ही म्हणायचं का काय करायचं म्हणून?
अरे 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 ए ए ए जास्त बोलू नको.
मी ताईला उलटा बोलला असेल ना, कमेंट उलटी के. ऐक आहे बाबा, हे बाबा जास्त बोलू नका.
ते तुझं आहे ना, तुझं तिकडं दम दाखवायचा, हिथं नाही दम दाखवायचा.
हां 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 ठीक आहे ठीक आहे, चल चल.
तू पोलीस असशील ना तर त्या पद्धतीनेच वाग.
आधी
हां
तुझ्यासारखे ना बाकी तुझ्यासारखे जे बाकीचे लाखो हजारो पोलीस आहेत ना, ते तुझ्यामुळे त्यांची इज्जत जाती.
हं.
नालायक माणसं, हरामखोर.
नाही जात नाही जात नाही आम्ही तसं करणार पण नाही.
अरे जाती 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 गेली.
ऐक आम्हाला.
आता आता ज्यावेळेस हा व्हिडिओ पोस्ट होईल ना, बघू कुणा कुणाला तुझं बोलणं पटलेलं आहे. तुझं तुझ्या कमेंट करतोय महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र पोलीस, काय रे महाराष्ट्र पोलीस?
हां हं.
साधा पोलिसांच्या गाडी, प्रायव्हेट गाडीवर महाराष्ट्र पोलीस पोलीस लिहिणे सुद्धा हा हा एक गुन्हा असतो, लिहित नसत्या ती. आणि तू बेधडक महार आम्हाला कमेंट करतोय आणि महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र पोलीस टाकतोय होय रे.
ए कोण म्हणलं असं? कोण म्हणलं? नाही ना, कोण म्हणलं असं तुला?
कोण म्हणलं? हॅलो हॅलो, मग मी कोण, मी पण मी पण माझ्या को कोरेगाव तालुक्याचा मी कोण आहे काय नाही त्याची सुद्धा तू इन्फॉर्मेशन काढ.
हां, कोण म्हणलं असं तुला?
म्हणून मी तुला काय म्हणलं, तुझ्या तुझ्या बुडात नाही दम.
कोरेगाव तालुका म्हणजे कोरेगाव कोरेगाव तालुका म्हणजे सातारा.
अरे तुझ्या अरे राजा, तुझ्या बुडात नाही दम. मी तुला पन्नास वेळा विचारलं तू कोणत्या एस पी ऑफिसच्या अंडर येतोय, तरी तू सांगाना झालायस.
हं. हां हां नाही नाही, तुला बोलतो मी त्याबद्दल निवांत बोलतो.
म्हणजे तुझ्या बुडात किती रदम आहे? मी बोलतोय काय तुझ्या मी तुला बोलतोय काय की तू कोणत्या एस पी ऑफिसच्या अंडर येतो तेवढंच फक्त बोल, एवढं बोल आणि फोन ठेव.
हं? हं. हां अजून?
सांग आता बाकीचं काय बोल.
हां ठीक आहे ठीक आहे, ठेव.
कोणत्या एस पी ऑफिसच्या खाली अंडर येतोयस तू?
नाही नाही, जे कमेंट आहे ना ते कमेंट तू टाक, ऐक, टाक टाक.
अरे राजा मी बोल, अरे तू आता विचार, आता ती कमेंट बिमेंट जाऊ दे, आता ते कमेंट बिमेंट जाऊ दे, तू फक्त कोणत्या एस पी ऑफिसच्या अंडर येतोय ना ते बोल.
हां हं. नाही नाही नाही, कमेंट तू म्हटलं ना कमेंट सगळ्यांना पाठवतो, हे पाठवतो, माझं चुकीचं असेल ना लोकांना पटल नाही तर नाही पटवलं, टाकून दे, टाक
अरे बाळा परत तू तिथंच येतोय. मी बोलतोय काय, तू कोणत्या एस पी ऑफिसच्या अंडर येतोय तेवढंच बोल.
टाक टाक ते. अरे मी कशाला तुझी तुला डिटेल देऊ सांग?
अरे हाय पुन्हा तिथंच तुझ्या, तू महाराष्ट्र पोलीस आहेस ना, तुला वाटतंय ना तू तू ठीक आहेस ना.
हां, अरे तुला कशाला डिटेल देऊ माझी?
अरे कशाला डिटेल देऊ म्हणजे त्याला पाहिजे ना तू.
तू कोण आहे? ऐक, तू कोण आहे?
अरे तू कोण आहे म्हणजे तू मला चांगला ओळखतो.
तुला कशाला डिटेल देऊ मी?
मी कोण आहे ते सुद्धा तुला माहित पडेल, मी कोण आहे ते सुद्धा तुला तुला रीतसर माहित पडेल ना.
तुला कशाला डिटेल देऊ मी माझी? कसं?
तू पोलीस आहेस ना म्हणजे तुला अथॉरिटी मिळाली ना कमेंट करायच्या बायकांना, होय रे?
अरे तू तुला ए दाद्या नीट ऐक, दाद्या तुला अजून पण म्हणतोय मी,
हा नाही तुला तेच सांगतोय, हे दम भाषा आहे ना तिकडे बाहेर करायची, बाहेर करायची.
अरे पण तुला विचारलंय काय विचारलंय काय तू कुठल्या ऑफिसमध्ये आहे तेवढं सांग तू.
ता ताईला ऐक.
तू कुठल्या ऑफिसमध्ये तेवढं बोल ना.
तुझा तुझा दम नाहीये तरी पण तू अश्लील कमेंट
नाही तू ऐक, अजून पण सांगतोय, ताईला अश्लील कमेंट मी केलेली नाही, केलेली नाही.
असल्या कमेंट करतोस होय रे? हा होय रे?
चुकीचं बोलणं आमच्या धर्मामध्ये नाही.
हा ना मर्द आहे मर्द आहे, तू तू आलतास रे बघायला होय रे?
हं?
हा मी कमेंट केली नाही, मी चुकीची मग बोला, तू चुकीची कमेंट केली नाही, तू चुकीची कमेंट केली नाही ना,
ते टाक ना मग, चुकीचं कमेंट केलंय तुला.
चुकीचं नाहीयेस ना
ए तुला वाटतं ना असं कमेंट केलंय म्हणून?
पत्ता तुझा पत्ता तू कुठल्या ऑफिसमध्ये तेवढं सांग. अरे तुला आम्ही तुला आम्ही कॉल पण नसता केला, पण तुझी दिंडवडे लावलेस ना आम्हाला वाईट कमेंट करून महाराष्ट्र पोलीस वाईट कमेंट करतो
टार्गेट
हा
महाराष्ट्र पोलीस ना, त्याच्यासाठी तुला कॉल केला.
आणि तुझा नंबर पण टाकतोय.
मी काय म्हणतोय, तू फर्स्ट कमेंटवर काय म्हणलं, तुझा नंबर टाक, तुला बोलायचं म्हणलं तू मला.
नंबर पण टाकतो म्हणजे तुझ्या तेवढी मस्ती या. हा तेच सांगतोय, तुझा संबंध काय? आम्ही तुझ्या घरी आलतो का? आलतो का घरी? तू मुस्लिम आहे क्या, तू कोण आहे क्या, तू आलता का बघायला?
कशा हा, ते नंतर बोलू आपण, घेतल्यावर बोलू, घेतल्यावर बोलू आपण.
तू आला होतास का? तू कशाला तू कमेंट केल्या? तू मुस्लिम आहे का? मग कोण आहे आम्ही? चल उत्तर दे आम्हाला. आम्ही मुस्लिम नाही तर कोण आहे?
ते हा, तुझं बोलणं पूर्ण कर.
आम्ही टिकली लावू नाही तर नाम वडू, फेटा घालू, ते निळा गंध वडू, तुझ्या काय बापाचं जातंय?
करू.
हा, हे तर चुकीचं आहे ना तुझं.
तुझ्या काय बापाचं जातंय? तुझ्या बाप तुझा बाप आमचा किराणा भरतो का?
अरे आपले मुस्लिम धर्म में नहीं नहीं अपने मुस्लिम धर्म में छत्रपति शिवाजी महाराज को, छत्रपति संभाजी महाराज को.
होय रे? अरे मी बोलतोय काय, तू आपला मुस्लिम आपला मुस्लिम करू नको.
हाँ,
मी बोलतोय काय? काय म्हणलं स्वतः बोल.
मी काय म्हणतोय, अपने मुस्लिम धर्म में जब अपनी औरत या अपनी या बच्ची या कोई भी बालिग होता है तो उसे नकाब में या बुरके में रखना जरूरी है, ठीक है. बच्चों को नहीं है, बच्चों को नहीं है, हाँ बच्चों को नहीं है.
मी मुस्लिमच्या आधी भारतीय आहे. मुस्लिमच्या आधी मी भारतीय आहे.
हाँ,
मुस्लिमच्या आधी मी भारतीय आहे, नंतर मुस्लिम.
इंडियन मुस्लिम आहे मी.
हा, तू ती कळलं इंडियन मुस्लिम आहे का तू पाकिस्तानी मुस्लिम आहे ते कळलं.
हा, इंडियन मुस्लिम आहे मी.
ते तू नको बोलूस. आणि तू पोलीस आहेस, पोलीस आहेस का?
हा, इंडियन मुस्लिम आहे. हे चुकीचं बोलणं आहे बघ तुझं.
पोलीस आहेस का कोण आहे ते आम्हाला पण माहित नाहीये.
काय म्हणतोय, आपले आपले मजहब में है ना, अपने मजहब में अगर टीका लगाना या ये
मी बोलतोय काय?
नव्हतीस ना
अरे तू हा होय रे, शपथ कशाला घेतलीस तू?
करना वो करना जायज होता तो मैं इसका विरोध क्यों करता तुझे बता. हाँ, विरोध कशाला?
होय रे? अरे आपला जो म्हणजे तू काय माहितीये का, मुमे राम बगल में छुरा, हे जिथं जागतं तू उदाहरण आहे.
हम्म. हा,
मुमे राम बगल में छुरा. पब्लिकला फक्त म्हणायचं, जगाला फक्त म्हणायचं मी असा असा आहे, आम्ही शपथ घेतली, आम्ही सर्वजण आम्ही सर्व धर्म संपूर्ण मानतो.
चुकीचं नाही ना.
म्हणजे मुमे राम आणि बाण काकत ठेवायचा सुरा आणि मागणं गुपसायचा, असले तुझे धंदे.
आम्हाला ऐक तर, आम्हाला आम्हाला
असला तो मुस्लिम, असला मुस्लिम भारतीय नसतो. तू स्वतःला मराठी मुस्लिम भारतीय मुस्लिम बोलून घेऊ नको.
ऐक तर, आम्हाला शपथविधी घेताना पोलीस महासंचालक माहिती आहे तुला?
हो नाही ना, मला कुठलं माहित, मी अंगणवाडीत आहे ना आता.
पोलीस महासंचालक कुणाला म्हणतात? कोण महाराष्ट्राचे कोण आहेत आता महा पोलीस महासंचालक?
बोल तू. नाही ना मला माहित, कारण की आता तू तुझा पत्ता सांगाना झालाय, त्याच्यामुळे मला कसं माहित की कोण आहे ते.
ऐक, तू शाळा शिकलेला नसेल त्याबद्दल मी तुला
नाही ना, आम्ही
तू लय शिकलायस म्हणून तर एवढी बुद्धी झालं होती का?
माहिती देतो, इन्फॉर्मेशन देतो, ऐक.
एवढे बुद्धी असं आहे ना,
हां हां हां
असं आहे ना.
हा ते
तुझं तू तू खूप शाळा शिकलाय, तू खूप म्हणजे हाफिज मौलाना आहेस तू, त्याच्यामुळे तुला खूप धर्मांचा म्हणजे तुला खूप माहिती आहे.
हे
अरे पण मला काय म्हणायचं, एवढं तुला वाटतंय ना तर टाक ना तुझा ऍड्रेस.
हा होय रे? हा, त्याला बुडात दम लागतो ना टाकायला, ह्याच्या नाही बुडात दम. हे नुसतं हा नुसतंच कमेंट करायची.
म्हणजे बुडात दम नाही, नुसतीच कमेंट करायची का, अश्लील कमेंट करायचं का बायकांना?
हा, स्वतःची बायको स्वतःची बायको घरात ठेवायची आणि दुसऱ्याच्या बायका इंस्टाग्राम वरून बघायच्या.
माझ्यासारख्या अशा किती, पण माझ्यासारख्या अशा किती लेडीजला केली असेल असं?
हो, निर्लज्ज माणूस, टिकली लावतोय काय करतो, तुझ्या काय बापाचं जातं या.
हा, कट केला त्याने फोन. म्हणजे हे अशा प्रवृत्तीचे लोक आहेत. आता हा ह्याच्या बुडात एवढा पण दम नाहीये की तो ज्या ऑफिसमध्ये काम करतोय ना तिथलं सुद्धा सांगा ना.
आणि मेन म्हणजे नाव सुद्धा सांगितलं नाही.
हा, कमेंट अश्लील कमेंट करायच्या, डिलीट मारायच्या, अश्लील कमेंट करायच्या, डिलीट.
अ,
हा बोल.
हॅलो, हाँ सुलेमान बोल ना, मैं थोड़ा सा गड़बड़ में था इसकी वजह से.
हा बोल. अरे गडबड में था, तुला एकच मी बोललोय, तुझा फक्त ऑफिस तू कुठं आहेस का नाही तू?
मैं मैं क्या बोल रहा था, मेरी मेरी बात एक एक मेरी बात सुन ले.
ए नाही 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 मेरे बात सुनली नाही आता ती विषय मी तुला सांगतोय काय, मराठीत बोल आता तू.
हाँ,
तू काय मला मराठी मुसलमान आहेस का नाही, तू मराठीत बोल आता.
अरे मराठी तर बोलणारच. अरे मराठी मातृ, आणि ऐक तर, मराठी मातृभाषा आहे महाराष्ट्राची, तर मराठी बोलणारच आणि मराठी मी कंपल्सरी बोलतोच.
हा, आधी तू मराठी व्यवस्थित बोल, आधी मराठी व्यवस्थित बोल, कन्नड सारखी बोलू नको, मराठी व्यवस्थित बोलतो आधी, कळलं?
काय का? अरे मराठी, अरे जसे ते, अरे मराठी मराठीच असते, ठीक आहे.
अरे असं नसते मराठी भाषा, मी जसं बोलतो तसं असते मराठी भाषा, कळलं?
हां,
तू मराठी व्यवस्थित बोल, कळलं?
कशी कशी अजून व्यवस्थित कशी असते सांग म्हणा मला.
अरे मूर्ख माणसा, पॉइंटवर ये तू.
अरे पण मला काय म्हणायचंय, जे तुला विचारलंय ना तू
हां,
पॉइंट वर ये तू.
सांग.
पॉईंटवर आलो बघ आता, ऐक.
हा, पॉइंट वर ये. कुठल्या कुठल्या एस पी ऑफिसच्या अंडर आहेस तेवढं सांग.
अगर ए अंदर ते ते तुला तुला इन्फॉर्मेशन द्यायला काय माझं तू पी I झालं नाही, काय पी एस I झालं नाही.
चालेल चालेल. तुझा पप्पा तुझा पप्पा तुझा पप्पा कमेंट करून सांगेल मग बरोबर तू कुठल्या एस पी ऑफिसच्या अंडर आहे ती.
हां ठीक आहे, जा काय करायचं करून घे जा.
हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां काय हां काय चुकीचं ए चुकीचं काय बोलला असेल ना ते मला कमेंट करून बोलतील जा.
तुझी ही जी भाषा आहे का नाही, ती भाषा जनतेपर्यंत पोहोचवणार आहे. अरे तुझी भाषाच मी जनतेपर्यंत पोहोचवणार आहे.
ए पोचव पोचव, कोणत्या जनतेपर्यंत पोचवायचं?
हा, आणि तुला लिंक सुद्धा सेंड करतो.
हां
तुला लिंक सुद्धा व्हिडिओची सेंड करतो.
काय म्हणू ना?
काय म्हणून ना, व्हिडिओ आता मी अपलोड करणार ना, तर त्याची लिंक सुद्धा मी टाकणार ना तुला.
हां टाक ना, टाक मला टाक अगोदर, नंतर मी सगळ्यांना पोचव पोचवता करतो.
हा
ठीक आहे.
हा सगळं नाही नाही अरे बावलट बालिश बुद्धी.
हां ठीक आहे, माझे जेवढे फॉलोअर्स आहेत ना त्यांना मी सेंड करतो.
तू तुझे फॉलोवर माहित आहे एकशे चाळीस एकशे पन्नास आहेत ते ते असू दे तुझे फॉलोवर.
जर माझं चुक नाही नाही जर माझं चुकीचं बोलणं असेल ना
अरे तुझे
चुकीचं
मला काय.
अरे कम अरे निर्लज्ज माणसा, ह्यो असलील कमेंट करून कमेंट डिलीट मारतोय भिकारचोट माणूस.
आहे अजून तुला असं वाटत
तू ठेव फोन, बघतो आता आम्ही काय करायचं तुझं ती.
आणि त्याला अजून म्हण- त्याला अजून वाटतं की चुकीचंच नाही.
तर हा अशा प्रकारे हे सध्या माणसाची वृत्ती झाली आहे. स्वतःला बोलतोय मी महाराष्ट्र पोलीस आहे, स्वतःला बोलतोय मी असा आहे तसा आहे. मी आतापर्यंत माझा, तुम्ही माझे पोस्ट बघा इंस्टाग्राम इंस्टाग्रामचे माझे जुने आठ नऊ महिन्यापूर्वीचे पोस्ट बघा, एक हातमधीचं म्हणून मी एक पोस्ट केली आहे फक्त पोलीस बांधवांसाठी, असं सुद्धा माझा बॅनर आहे, त्याच्यामध्ये मी ऍडमिन आहे आणि माझ्या त्या ग्रुपमध्ये S P, D Y S P, हवालदार, पोलीस, होमगार्ड इथून पर्यंत सर्व लोक आहेत. पण असले चाळे नाही कोणी केले, असले धंदे नाही कोणी केले. त्यामध्ये मुस्लिम आहेत, सर्व जातीचे पोलीस आहेत त्यामध्ये, पण असले धंदे नाही केले. आणि हा भिकारचोट हा कुठे ते पण सांगा ना, कमेंट करायच्या बाजूला व्हायचं, आम्ही टिकली लावू द्या काही लावू द्या, अरे लिमिट असो, ह्याला टार्गेट करायची काही संबंध नव्हता. पण हा स्वतःला प्रत्येक कमेंट टाकायची महाराष्ट्र पोलीस, कमेंट टाकायची महाराष्ट्र पोलीस, हे काय चाळे लावलीस तू?
म्हणजे त्याला असं वाटतंय की मी महाराष्ट्र पोलीस आहे म्हणजे मी काहीही करू शकतो.
मी काही करू शकतो. तू महाराष्ट्र पोलीस ना, तुझी एकच जाते मरेपर्यंत, तू रिटायर भले ठीक आहे मरेपर्यंत नको, पण तू रिटायर होईपर्यंत तुझी एकच जाते पोलीस. तुझ्यासाठी तुझा सक्का बाप जरी आला तरी तुझ्या तुझ्यासाठी तो बाप नसतो, तुझ्यासाठी तो गुन्हेगारच असतो. हे तुला कॉमन सेन्स पाहिजे. हा
आणि शपथविधी म्हणजे खोटी शपथविधी घेतली का?
म्हणजे तेच मी बोललो ना की मुमे राम बगल में छुरा. बाकीच्या मित्रांना दाखवणार, गावातल्या लोकांना दाखवणार की मी मी सर्वांना सर्व धर्म समभाव मानतो, पण मनात मनात ह्याच्या तिसरंच चालतंय, मनात हे तिसरंच चालतंय.
की सगळं समान समान घेऊन चाल
तर मित्रांनो तुम्हाला जर ह्या गोष्टी जर पटत असतील किंवा जर पटल्या नसतील नक्की कमेंट करा, कारण की इथे ना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ ना त्याच्या ऑफिसपर्यंत हा कुठे पण असू द्या, ह्याचा स्क्रीनशॉट, ह्याचे फोटो वगैरे. आता ह्यानं आपल्याला परवानगी दिली की तू कर अपलोड, तू टाक माझे फोटो, तर आपण हे फोटो सुद्धा अपलोड करतोय, ह्याच्या परवानगीनुसारच आपण करतोय. तर हा आता कशा पद्धतीने बोलत होता, काय बोलत होता ना, हे तुम्हाला आता सर्व दिसलेलं आहे, तुमच्या समोर सर्व झालेलं आहे. आणि हा एवढा पुढचा माणूस आहे, घाण कमेंट कोणी करू द्या पण स्वतःचा नंबर कोण देत नाही. हा एवढा नीच माणूस आहे, एवढा बनील माणूस आहे की स्वतःचा नंबर सुद्धा कमेंट करतोय.
देत नाही, बरोबर आहे. म्हणजे चूक करतोय ते करतोय आणि प्लस आपला नंबर पण देतोय, म्हणजे केवढा नीच माणूस आहे.
हा चोर ते चोर, आणखीन वरती शिरजोर, ही ह्याचे धंदे.
मुस्लिम धर्म असो नाहीतर कोणताही धर्म असो, कोणताच धर्म कोणत्या धर्माबद्दल आदर करायला शिकवतो, अपमान करायला शिकवत नाही.
पण मला काय म्हणायचं, मी अजून बाकीचे जे पण व्ह्युअर्स आहेत त्यांना मी सांगते, मी टिकली लावू दे, त्यांची परमिशन शिवाय मी काय करत नाही. तुमचं काय जातं, तुम्हाला पटत नाही स्वाईप अप करा, तुम्हाला पटत नाही तुम्ही कमेंट करू नका, बॅड कमेंट करायचा प्रश्नच येत नाही, ब्लॉक करा.
रिप ब्लॉक करा आम्हाला.
आम्ही म्हणत नाही की नाही बाबा ए बाबा आमचे व्ह्यूज वाढवायचे, तुम्ही आमचे व्हिडिओज बघा, आम्ही आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तसं काही करू पण नका.
हा, अरे पण मला काय सांगायचंय, ज्यावेळेस ही लोक कमेंट करतात का नाही अस्तगफिरुल्ला, मग तू मुस्लिम नाही, आणि ज्यावेळेस त्यांच्या आयडी मध्ये आपण जातो तर तेव्हा दुसऱ्या बायकांच्या बरोबर ह्यांनी ड्यूट केलेलं असतं.
नाही, बरोबर आहे.
अस्तगफिरुल्ला, मग तू मुस्लिम नाही, आणि ज्यावेळेस त्यांच्या आयडी मध्ये आपण जातो तर तेव्हा दुसऱ्या बायकांच्या बरोबर ह्यांनी ड्यूट केलेलं असतं.
नाही, बरोबर आहे.
हे काय चालेल? पाठीमागे आठ दिवसापूर्वी सुद्धा असंच एकाने टोपी घातली या, फुटभर दाढी वाढवली या, घाणघाण कमेंट करतोय. आणि ज्यावेळेस त्याला मग मी रिमांडवर घेतला त्यावेळेस मग सॉरी भाई मुझे माफ करो, प्लीज भाई मुझे माफ करो, असले धंदे त्यांना सुरुवात केले.
अरे तुम्ही एवढंच आपल्या जातीला पकडून आहे ना, मग तुम्ही मोबाईल तरी कशाला वापरता?
आपल्या जातीत मोबाईल पण वापरत नाहीत.
हो, नाच गाणं तुम्ही म्हणता ना चालत नाही,
आपल्या जात मुस्लिम मुस्लिम धर्माचे जे जे गुरु असतात, जे मौलाना असतात, त्यांच्याजवळ बटनाचा मोबाईल असतो आणि तो पण नसतो काय त्यांच्याजवळ. त्याला म्हणायचं सच्चा मुसलमान आणि पक्का मुसलमान. मोबाईल पण नसतो त्यांच्याजवळ. आणि हे काय, हा हातून तोंडावर घ्यायचे नाही ती व्हिडिओ बघत बसायचे, असला होय तू मुसलमान. तुझ्यामुळे सर्व मुसलमानाची इज्जत जाती आणि तुझ्यामुळे आज जे बाकीचे पण जे पोलीस बांधव आहेत ना त्यांच्या सुद्धा याच्यावर असं वा इज्जतीवर वार झाल्यासारखं आहे. तू सांगतोस रे,
पण एवढं इश्यू व्हायचा गरजच नव्हती.
हा
बघायचा होता व्हिडिओ, स्वाईप अप करायचा होता, बॅड कमेंट आणि किती कमेंट, आणि ह्या नालायक माणसानं आतापर्यंत भरपूर कमेंट केली, पण मी काय इग्नोर केलं.
भले तुला
मी ह्यांना म्हणलं जाऊ दे जाऊ दे, पण किती जाऊ दे, हो मला जाऊ दे, एकदा बघूयाच आपण काय आहे ते.
पण महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र पोलीस बघू म्हणलं ह्याचा महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र पोलीस हे काय लावलंय तू महाराष्ट्र पोलीस? अरे तू सोशल मीडियावरच्या आमच्यासारख्या माणसाला की आम्हाला हे असलं खपत नाही तरी सुद्धा तू आम्हाला टार्गेट केलंस आणि आम्हाला टार्गेट केलं ते केलं, मग तू सामान्य जनतेला तू किती किती छळत असशील.
खेळत असं बरोबर आहे.
तिथल्या आजूबाजूच्या लोकांना जर तुला जर बाहेर जर लावलं तुझ्या साहेबांनी तर तू त्यांना सुद्धा किती त्रास देत असशील. हा, ह्याच्यावरून तुझी क्वालिटी कळते. आणि तू सांगतोस वय मी असं आहे, मी शपथ घेतो, मी सर्व धर्म समभाव मानतो. हा, अरे तू ज्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांना तू एकेरी आवाज एकेरी शब्दाने बोललास ना त्यावेळेस कळलं. आज भले ठीक आहे त्या बसस्थानकाचं नाव किंवा त्या एरियाचं नाव काही ठेवू दे, पण तुझ्या तोंडातून छत्रपती शिवाजी महाराजच यायला पाहिजे होतं ना, का नाही आलं ते? महाराजांचा जर इतिहास वाचला तर त्यांच्याबरोबर सर भरपूर मुस्लिम होते, तेच सर्व सर्व धर्माचे, मग मुस्लिम असू द्या कोणताही धर्म असू द्या, सर्वांची ते इज्जत बाळगायचे, कोणावर असले असले असं हे करत नव्हते, माहित आहे. आणि तू सांगायला लागलाय
ह्या लोकांच्या मेंटॅलिटीमुळेच तर सगळे हे जे जातीवाद आहेत हे सगळं प्रकरण चालू होतंय, काहीच नाहीये.
हे वाढायला लागलेले, बाकी काही नाहीये. हे कट्टर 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 काय नाही कट्टर कट्टर. अरे तू अन्न खातोस, कोणाच्या दुकानातून आणतो? वाणी असतात ते लोक, त्यांच्या दुकानातून आणतो ना. हिंदू असतात त्यांच्या दुकानातून आणतो सा. होय रे. मग तुला एवढा जर मुस्लिम असल्याचं पुळका आहे का नाही, तर मग मला काय सांगायचंय की मग तू असं
गुन्हेगार पण तू मुस्लिमच शोधायला पाहिजेत, बरोबर की नाही?
हो,
शपथविधी तू घेतलीस की नाही?
अरे असले धंदे पण करत असेल.
तू म्हणतोस ना सर्व धर्म समान, मी अशी शपथविधी घेतली, मग तुझा काय प्रश्नच येत नव्हता मला बॅड कमेंट करायचा.
हा, काहीच नाही, काहीच नाही.
का करायचा?
अरे किती पोलीस लेडीज जेंट्स किती फॉलो करतात.
किती अप्रिसिएशन करतात,
बुरका बुरखा घालणाऱ्या लेडीज सुद्धा आम्हाला फॉलो करतात. कमेंट बघ आमच्या, बुरखा घालणाऱ्या, दाढी टोपी ठेवणारे सुद्धा करतात. पण तुझ्यासारखे काय असतात ना, हजारातला एखादा नासका किडा, त्यांना खराब झाले का नाही?
पण ह्याच्यामुळे ते हजार पण खराब झाले ना.
हा भले ठीक आहे, मी म्हणतो तू ठीक आहे बाबा, तू टोपी काहीस का, तू कोण, तू कुठला तोप कारखाना आहे ते मला माहित नाही, कारण तू ते खरं टाकले का खोटं टाकले पण माहित नाही असं, कारण तुझ्या बोलण्यानं कळतंय. पोलिसांची भाषा असली असली तर नसते, मी कधी बघितली पण नाही. माझ्या व्यवसायामध्ये पण शेकडो पोलिसांशी माझा संबंध आला, हजारो पोलिसांशी संबंध आला, माझ्याबरोबर उठणं बसणं, माझ्या घरी येणं, माझ्या बिझनेस असल्यामुळे त्यांच्याशी माझा संवाद असणे, असलं नाही कोण काय बोललं, कधीच नाही ना. ते सुद्धा बोलले की हा मुस्लिम आहे म्हणून ह्याच्याकडनं आपण कसं, ह्याच्याकडे कसं आपण व्यवसायासाठी डील करायची, कोण नाही बोललं तिथं, कारण की आम्ही राहतो तसं. आणि तुझ्यासारखी होय रे. तर मित्रांनो व्हिडिओ ते स्किप आम्ही हे करतो, बंद करतो आता.
तर असं काय करू नका तुम्ही, पटलं नाही तर सोडून द्या, पण बॅड कमेंट करू नका, बघू नका.
आणि आणि ह्याला ह्याच्यावर सुद्धा ज्याला रिमांड काढायचं ते बिंदासपणे काढू शकतात, त्यांच्या त्यांच्या मर्जीने ज्यांना सपोर्ट करायचा ते करू शकतात. फक्त सांगायचं एवढंच आहे की याच्यामध्ये फक्त आपल्या पूर्ण जगामध्ये स्त्री आणि पुरुष या जातीव्यतिरिक्त आम्ही तर मानत नाही, आम्हाला सर्वजण सारखे, सर्वजण आम्हाला सेमच आहेत असं आम्हाला काही नाही. तर ठीक आहे, व्हिडिओ बंद करूया आणि काळजी घ्या आणि असले धंदे बंद करा, खास करून तोपिक. आणि जर व्हिडिओ बघत असशील तर बिंदासपणे तू कोणत्याही एस पी ऑफिसच्या अंडर कामाला आहेस ना तेवढे फक्त कमेंट कर, तिथनं पुढे प्रोसेस तू माझी बघ. तू बोललायस ना सुलेमान पठाण, तुला पण तुला पण सुलेमान पठाण कोण आहे ते कळेल, आणि सुलेमान पठाण किती शिकलाय किती नाही, त्याची बायको पण किती शिकली किती नाही ते सुद्धा कळेल.
तू शिकलेला नाहीयेस. हम्म, कळेल. हम्म, ते सुद्धा कळेल.
चला बाय, सर्वांनी काळजी घ्या.